नमस्कार, आपल्या सर्वांचे माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे होम असाइनमेंट अपलोड कसे करावे हे पाहणार आहोत. याआधी आपण डाउनलोडिंगचा व्हिडिओ पाहिला असेल, नसेल पाहिला तर डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये आपल्याला ती लिंक मिळून जाईल. आपल्या गुगल सर्चमध्ये आपण स्क्रीनवर दिसत असलेली वेबसाईट सर्च करावयाची आहे. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर दिसत असलेले होम पेज ओपन होणार आहे. त्या ठिकाणी होम असाइनमेंट पोर्टल असं आपल्याला दिसून येणार आहे. आपल्याला विशेष सूचना त्या ठिकाणी यावेळी दिसणार आहे, ती म्हणजे आपली होम असाइनमेंट डेट जी आहे ती 25/12/2025 पर्यंत एक्सटेंड करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण खाली स्क्रॉल केले की आपल्याला लॉग इन पोर्टलचे विविध लॉग इन साईट दिसतील. त्यापैकी आपल्याला स्टुडंट लॉग इन या ऑप्शनवरच क्लिक करावायचे आहे, कारण आपल्या लॉग इनमधून आपल्याला आपल्या होम असाइनमेंट अपलोड कराव्या लागणार आहेत. ही बाब आपण पाहिली होती होम असाइनमेंट डाउनलोडिंगच्या वेळेस. तर या ठिकाणी आपल्याकडे ID password असल्यामुळे आपण ऑलरेडी रजिस्टर आहोत म्हणून येस करायचे आहे. येस केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इन पेज दिसणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला आपला PRN number नमूद करावायचा आहे आणि त्याच्याखाली पासवर्ड जो आपण क्रिएट केलेला आहे तो पासवर्ड टाकून आपल्याला साइन इन या ऑप्शनवर क्लिक करून आपल्या प्रोफाईलमध्ये लॉग इन करावायचे आहे. या बाबी आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये निर्माण केलेल्या आहेत. त्याच ID पासवर्डने आपल्याला इथं साइन इन करावं लागणार आहे. साइन इन केल्यानंतर आपल्याला आपल्या प्रोफाईलची सर्व डिटेल्स दिसणार आहे. ती आपलीच आहे का याची एक वेळ पुन्हा खात्री करून घ्यावी. त्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला माय प्रोफाईल आणि माय असाइनमेंट्स हे ऑप्शन दिसणार आहे. त्यापैकी आपल्याला माय असाइनमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या असाइनमेंट अपलोड करण्यासाठीची सुविधा इथं दिसून येईल. या स्क्रीनवर आपण आता बघू शकतात की असाइनमेंटवर क्लिक केल्यानंतर आपल्या अभ्यासक्रमाचे, आपल्या सत्राचे जे जे विषय आपल्याला लागू आहेत ते सर्व विषय, त्यांचे कोड आणि स्टेटस कॉलममध्ये अपलोड करण्यासाठीची सुविधा. जर आपण डाउनलोडिंग पूर्ण केलं असेल तर आपल्याला या ठिकाणी सबमिट नाव असं ऑप्शन दिसणार आहे, म्हणजे आपल्याला अपलोड करता येईल. अपलोड करण्यासाठीच्या PDFसाठीच्या काय अटी आहेत त्या आपण मागील व्हिडिओमध्ये बघितल्या आहेत. नसेल बघितला व्हिडिओ तो आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो व्हिडिओ बघू शकतात. तर आपण आता एज्युकेशन 600च्या सबमिट now याच्यावर क्लिक केले आहे. तिथं क्लिक केल्यानंतर आपल्याला स्क्रीनमध्ये दिसत आहे तो विषय आणि त्या विषयाचे नाव आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर खाली स्क्रॉल केले की आपल्याला चूज PDF हे देखील ऑप्शन आहे. प्रथम आपण तो विषय खात्री करावी, त्यानंतर चूज PDFवर क्लिक करावे. त्याच्या आधी आपल्या कॉम्प्युटर किंवा मोबाईलमध्ये ती त्या विषयाची PDF file 20 MBपेक्षा कमी साईजमध्ये असणे गरजेचे आहे. चूज PDF फाईलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जी PDF file ज्या ठिकाणी सेव्ह केलेली असेल त्या ठिकाणी जाऊन त्याच विषयाची PDF file select करावायची आहे. त्यामुळे PDF फाईलला त्या विषयाचा कोड दिला तर अति उत्तम होईल, जेणेकरून आपला अपलोडिंग चुकणार नाही. या ठिकाणी मी EDU 600 या विषयाचा असाइनमेंट अपलोड करणार आहे. ती ब्राउज केल्यानंतर पुन्हा आपल्याला खात्री करायची आहे की तोच विषय आपण सिलेक्ट केला आहे का अपलोडिंगसाठी. त्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला अपलोड अँड प्रिव्ह्यू असं ऑप्शन दिसणार आहे, त्यावर आपल्याला क्लिक करावायचे आहे. त्या ठिकाणी केल्यानंतर हा मेसेज दिसल्यावर बहुतांश विद्यार्थ्यांना आपले असाइनमेंट अपलोड झाले असे वाटले आहे. हा मेसेज आहे आन्सर बुकलेट अपलोडेड सक्सेसफुली, म्हणजे आपली असाइनमेंटची PDF जी आहे ती अपलोड होण्यासाठी रेडी झालेली आहे, परंतु इथं आपले काम संपलेले नाही. तर या डायलॉग बॉक्सवर ओके या ठिकाणी क्लिक करायचे आहे. ओके केल्यानंतर पुढे या स्क्रीनवर आपल्याला खालील बाजूला स्क्रॉल करायचे आहे. आता या ठिकाणी आपल्याला जी आपण PDF upload केलेली आहे तिचा प्रिव्ह्यू दिसणार आहे. असाइनमेंट प्रिव्ह्यू या हेडिंगखाली आपल्याला अपलोड केलेली PDF दिसणार आहे. या ठिकाणी पुन्हा आपल्याला आपला विषय कोड बरोबर असल्याची खात्री करावायची आहे, जेणेकरून चुकीची PDF upload होणार नाही. या ठिकाणी आपण झूम करून देखील बघू शकतो की आपण ज्या विषयाची असाइनमेंट अपलोड करत आहोत त्याच विषयाची सदर PDF आहे किंवा नाही. जर या ठिकाणी PDF चुकीची असेल तर आपण पुन्हा अपलोड किंवा ब्राउज या ऑप्शनमधून दुसरी PDF browse करू शकतो आणि अपलोडिंगसाठी जाऊ शकतो, परंतु खात्री करणं अत्यंत गरजेचे आहे मित्रांनो. त्यानंतर खाली स्क्रॉल केल्यावर या ठिकाणी आपल्याला असाइनमेंट बुकलेट अपलोडेड सक्सेसफुली याचा अर्थ आपली PDF file जी आहे ती अपलोडसाठी यशस्वीरित्या इथं झालेली आहे, परंतु त्या ठिकाणी कन्फर्म अँड सबमिट असाइनमेंट या ठिकाणी क्लिक केल्यावरच आपली प्रक्रिया पूर्ण होणार आहे. मित्रांनो, त्या ठिकाणी क्लिक केल्यावर असा एक डायलॉग बॉक्स येईल की या ठिकाणी आपलं चुकलं असेल तर आत्ता देखील आपण कॅन्सल यावर क्लिक करून दुसरी फाईल रिअपलोड करणार आहोत, परंतु आपला EDU 600 असले आहे ती बरोबर आहे याची आपण खात्री केली आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी ओके या बटनावर क्लिक करणार आहोत. ओकेवर क्लिक केल्यानंतर पुन्हा एक डायलॉग बॉक्स येईल की आपली असाइनमेंट PDF file यशस्वीरित्या अपलोड करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी आपलं त्या विषयाच्या असाइनमेंट सबमिशनचं काम संपलेलं आहे. मित्रांनो, मग यानंतर आपल्याला या डायलॉग बॉक्सवर ओके करावयाचे आहे. ओके केल्यानंतर आपण त्या विषयाची आपली असाइनमेंट यशस्वीरित्या सबमिट झाली किंवा नाही हे आपण स्टेटस कॉलममध्ये अपलोडेड अशा प्रकारचा रिमार्क दिसणार आहे, म्हणजे आपली त्या विषयाची असाइनमेंट यशस्वीरित्या अपलोड झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला EDU 601, 602, 603 अशा सर्व विषयांची असाइनमेंट अपलोड करावयाची आहे. या ठिकाणी मी थोडं स्पीडली घेतलेलं आहे जेणेकरून आपल्याला कमी वेळेमध्ये मला सविस्तर माहिती देता येईल. मागील विषयाचे असाइनमेंट अपलोड करताना जी प्रक्रिया आपण केली तीच प्रक्रिया पुन्हा मी दुसऱ्या विषयाचे असाइनमेंट अपलोड करताना करत आहे. आपण बघू शकतात व्हिडिओमध्ये 602चा असाइनमेंट ब्राउज केला, प्रिव्ह्यू केला. प्रिव्ह्यू केल्यानंतर या ठिकाणी एक ब्ल्यू लाईन येते जी हळूहळू प्रोग्रेस होते. याचा अर्थ आपली असाइनमेंट अपलोड होत आहे. जोपर्यंत ही ब्ल्यू लाईन पूर्ण होत नाही चौकटीत दाखवल्याप्रमाणे तोपर्यंत कृपया कुणीही पुढची प्रोसेस करू नये, कारण ही ब्ल्यू लाईन पूर्ण झाली तरच आपला असाइनमेंट अपलोड झाला असं आपल्या लक्षात येत असतं. आता ही ब्ल्यू लाईन पूर्ण होण्याच्या तयारीत आहे, पूर्ण झाली आहे, याचा अर्थ आता आपली असाइनमेंट फायनल सबमिशनसाठी रेडी झालेली आहे. आता मी या ठिकाणी फायनल सबमिशन केलं, सर्व ओके आहे म्हणून ओके केलं. अशा पद्धतीने माझ्या दोन असाइनमेंट अपलोड झालेल्या आहेत. याच प्रकारे आपल्याला सर्व असाइनमेंट अपलोड करावयाचे आहेत. मी सर्व असाइनमेंट माझ्या यशस्वीरित्या अपलोड केलेल्या आहेत. आता एक शेवटची असाइनमेंट आहे, ती पण आपल्यासमोर दाखवलेल्या स्क्रीनमध्ये जी प्रोसेस आपण याआधी पाहिली दोघी विषयांची, त्याच पद्धतीने या चौथ्या विषयाची असाइनमेंट अपलोड करीत आहे. याच पद्धतीने आपण देखील काळजीपूर्वक सर्व असाइनमेंट अपलोड करावयाचे आहेत, जेणेकरून कुठल्याही प्रकारची चूक आपल्याकडून होणार नाही, चुकीच्या असाइनमेंट चुकीच्या विषयावर अपलोड होणार नाही, ही काळजी घ्यायची आहे. आणि आपल्याला यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या वेगवेगळ्या अपडेट्स, शैक्षणिक अपडेट्स मिळवण्यासाठी माझ्या TechnoSarthi या चॅनलला आपण लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. याच पद्धतीने आपण पुढे बघू शकतो, ही ब्ल्यू लाईन पूर्ण झालेली आहे, म्हणजे आपल्या असाइनमेंट अपलोडिंगसाठी रेडी आहेत. कन्फर्म अँड सबमिट असाइनमेंट हे फायनल सबमिशनची प्रोसेस आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतरच आपलं फायनल सबमिशन होणार आहे, त्याशिवाय फायनल सबमिशन होणार नाही. ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर या ठिकाणी आपण सर्व विषयांच्या समोरच्या लास्ट कॉलम, स्टेटस कॉलममध्ये बघू शकतात, सर्व विषयांच्या असाइनमेंट या यशस्वीरित्या अपलोड झालेल्या आहे. अपलोड झाल्यामुळे इथं सर्व अपलोडेड दिसत आहे. धन्यवाद मित्रांनो. आपण नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी माझ्या या TechnoSarthi यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच नवीन व्हिडिओसह भेटूया. धन्यवाद.